कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश पाटील इंगळे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर व प्रशांत त्रिभुवन, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर.
वैजापूर तालुक्यात चोरट्यांनी एकाच रात्री तालुक्यातील चांडगाव, नांदगाव व भायगाव यासह वैजापूर शहर या 4 गावातून 5 ठिकाणी चोऱ्या करत तब्बल 6 जनावरे लंपास केल्याची घटना 24 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या प्रकरणात वैजापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात नितीन सुभाष रहाणे वय 40 वर्षे, राहणार चांडगाव हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे 2 बैल घरासमोर दावणीत बांधून ठेवलेले होते. त्यांना चारा टाकून ते रात्री 10च्या सुमारास झोपी गेले. सकाळी 4 वाजेच्या सुमारास ते नियमितप्रमाणे उठले असता त्यांना दोन्हीही बैल दावणीत दिसून आले नाही. त्यांनी बैलांचा सर्वत्र शोध घेतला. दरम्यान त्यांना त्यांच्या घराशेजारी राहणारे मधुकर शिंदे यांची देखील कारोड अज्ञात चोरट्याने चोरी केली असल्याचे त्यांना कळाले. यासोबतच नांदगाव येथील शांताराम निकम यांचा मिटकरी रंगाचा एक बैल, भायगाव येथील नानासाहेब भिका अंबोरे यांचा लाल रंगाचा एक बैल व कादरीनगर वैजापूर येथील गुलाम कुरेशी यांचे एक पांढऱ्या रंगाचे गोरे अशी 6 जनावरे एकाच रात्रीत चोरट्याने चोरून नेल्याचे त्यांना कळाले. या प्रकरणात रहाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 90,000 रुपये किमतीची 6 जनावरे चोरून नेल्याप्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.